संजीवनीताई बारंगुळे, प्रहार संघटनेच्या सोलापूर जिल्हाध्यक्षा. आज आम्ही barshi तहसील कार्यालयासमोर घंटानाद आंदोलन करत आहोत. याचं कारण असं आहे, दिव्यांगाचे हृदय सम्राट, शेतकऱ्याचे अध्यक्ष, प्रहार संघटनेचे अध्यक्ष माननीय बच्चूभाऊ कडू शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी आणि विविध 17 मागण्या घेऊन जे अमरावतीतील मोझरी गाव आहे, तुकडोजी महाराजांच्या पायथ्याशी, समाधीच्या पायथ्याशी बसून दिव्यांगाची पेन्शन योजना वाढावी आणि शेतकऱ्याचं सरसकट कर्ज माफ व्हावं आणि अशा इतर 17 मागण्या घेऊन 8 तारखेपासून आतापर्यंत अन्नत्याग आंदोलन करत आहे. आजचा 5वा दिवस सुरू आहे, तरी सुद्धा या गेंड्याच्या कातड्याच्या सरकारला जाग येत नाही. तीन चाकी सरकार आहे आणि ज्या काही शेतकऱ्याच्या मागण्या आहेत आणि ह्या काही शेतकऱ्यांनी अगोदर मागितलेल्या नव्हत्या, त्यांनी स्वतःहून आश्वासन दिलं होतं. ज्यावेळी विधानसभेचं निवडणूक लागलं त्यावेळी स्वतः ते म्हणाले, परस आपले जे देवेंद्र भाऊ, देवाभाऊ म्हणाले की जर आमचं पुन्हा सरकार आलं, पुन्हा सरकार स्थापन झालं तर शेतकऱ्याचा पहिल्यांदा उतारा कोरा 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 करू. मग देवाभाऊला जे काही बोललेले आहेत तो शब्द त्यांना आठवत नाही का? ते स्वतः बोललेले होते की शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी करू, मग ते बोललेले शब्द त्यांना आठवत नाहीत का? म्हणून आता 6 महिने झालं सरकार स्थापन होऊन, परंतु देवाभाऊला ना उपमुख्यमंत्री शिंदे साहेबाला ना पवार साहेबांना आठवण नाही की बाबा आपण मोठ्या मोठ्या डिंक्या वाजवल्या होत्या की आपण शेतकऱ्याचं सरसकट कर्ज माफ करू, मग आता ते शब्द ते विसरलेत का? आणि त्याची एक आठवण म्हणून बच्चूभाऊ मोझरी येथे अन्नत्याग आंदोलन करत आहेत आणि तात्काळ प्रशासनाला जाग यावी की बाबा आंदोलन करत आहेत, जे बोलले त्यांनी ते शब्द तोलला पाहिजे. आणि जर हा शब्द तोलत नसतील, खरं तर कमळाबाईंनी प्रगती व्हावी म्हणून तीन नवरे केले, परंतु प्रगतीची काय उत्पत्ती ती करू शकलेली नाहीत. हे सरकारातही आहे. सरकार पूर्णपणे ध्येय धोरणे जरी आखले असतील तर सरकार पूर्णपणे खोटं झालेलं आहे. आता त्यांना वाटतं की आमचं शिजलेलं आहे, पण सरकारला सांगते, जर तुमचं आता शिजलेलं आहे म्हणून जर तुम्ही गप्प बसत असाल, आमच्या शेतकऱ्याकडं बळीराजाकडं पाठ फिरवणी जर करत असाल, जर माझ्या बळीराजानं माझ्या शेतकरी बांधवानं जर शेतीच पिकवणं सोडून दिलं तर तुमच्या ताटात घास कुठला येणार आहे? बळीराजा जर जगला नाही तर तुम्ही जगणार कसं? पैशावर जगणार आहेत का? आता मला सांगा, अजित पवार काय गरीब आहे का?
त्याचा 70,000 कोटीचं कर्ज माफ केलं. आणि परवा अजित पवार काय म्हणतोय, ह्याच्या अगोदर सुद्धा विधानसभेच्या निवडणुकीच्या बरोबर ज्यावेळी देवेंद्र फडणवीस सुद्धा म्हणाले की सरसकट शेतकऱ्याचा कर्ज उतारा कोरा करेन, तसाच अजित पवार सुद्धा म्हणाले. आता म्हणतायत मी जर म्हणलो असेल तर ते व्हिडिओ दाखवा. पूर्ण महाराष्ट्र बघताय की ते काय म्हणाले होते ना आता काय म्हणतायत. त्यावेळी म्हणाले की जर मी शेतकऱ्याचा उतारा कोरा नाही केला तर मी पवाराची अवलाद लावणार नाही. मग पूर्ण महाराष्ट्राला माहित आहे. मग आता तुम्ही जर दिलेला शब्द मुकत असेल तर तुमची पवाराची अवलाद आहे का कोणाची अवलाद आहे ही पूर्ण महाराष्ट्र बघताय. दिलेले एक तर त्यांना काय झालंय की जो बी शेतकरी चळवळीमध्ये आंदोलन करणारा नेता जगू द्यायचा नाही. उदाहरणार्थ बच्चूभाऊ, माननीय जरांगे पाटील मराठाचे जनक, जे मराठा आरक्षणासाठी लढतायत त्यांना सुद्धा त्यांनी दुर्लक्षित करतायत. म्हणजे जे काही आंदोलन करून जे समाजासाठी, मराठा समाज असेल, शेतकरी बांधवासाठी जे काही संघटना पुढे येत असतील त्यांचं त्यांना काम होऊ द्यायचं नाही, त्यांना जगवायचं नाही. आंदोलन करा, उपोषण करा आणि असंच मरून जावा अशी त्यांची ही झालेली आहे. खरं तर यांना असं आम्हाला आता आपण मध्ये म्हणलं होतं ईव्हीएम घोटाळा, ईव्हीएम घोटाळा, खरंच झालंय का काय? का तर 6 महिन्यापासून जनता त्रस्त आहे. शेतकरी बांधवांना त्यांनी स्वतः शब्द दिला होता. मग आता ज्यावेळी शब्द शब्द पाळायची वेळ आली त्यावेळी त्यांनी पाठ फिरवली. मग याचा अर्थ काय सांगायचा, महाराष्ट्रातील जी जनता आहे, महाराष्ट्रातील माझा शेतकरी बांधव आहे, त्यांना काही दिसत नाही का? पण बघून ऐकून न ऐकल्यासारखं आंधळ बहिऱ्याचं सोंग करून ही सरकार बसलेलं आहे. कुणी मेलं काय गेलं काय त्यांना काय विचार नाही. यांचा अर्थ असा झालेला आहे की ईव्हीएम मधला जो घोटाळा आहे तो पूर्णपणे सक्सेस आहे. यांना असा यांनी म्हणजे प्रयोग करून बघितला विधानसभेला, लोकसभेला जरी साध्य झाला नाही तर आता विधानसभेला साध्य झाल्यासारखा दिसून येतोय. कारण याचं असं आहे की ज्या बी काही योजना आहेत, ज्या बी काही मागण्या आहेत, फक्त कागदोपत्री ठेवलेल्या आहेत, त्याची कसलीही अंमलबजावणी केलेली नाही. ना त्यांना जनतेची भीती राहिली, ना बळीराजाची काळजी राहिली. कित्येक तरी शेतकरी बांधव आत्महत्या करत आहेत, त्या आत्महत्याकडे सुद्धा त्यांचं दुर्लक्ष आहे. म्हणजे आम्ही इकडं जनता, दिव्यांग, विधवा, निराधार शेतकऱ्यासाठी उपोषण करायची आणि ही सरकार डिरी फुटस्तर खात आहे, हे सगळ्याला दिसून येत आहे. म्हणून तात्काळ आम्ही सांगतो या सरकारला, जर तुम्ही आमच्या शेतकरी बांधवाचा अंत बघत असाल, तुम्ही दिलेला शब्द पाळा. तुम्ही जो शब्द दिलाय तोच आम्ही मागतोय, आम्ही हातचं अंगचं काही मागत नाही. तात्काळ या सरकारनं जे बच्चूभाऊ उपोषणाला बसलेले आहेत, ज्या शेतकऱ्याच्या मागण्या आहेत त्या तात्काळ पूर्ण कराव्या, अन्यथा इथून पुढं आम्ही तीव्र आंदोलन केल्याशिवाय सोडणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय प्रहार.
महाराज की बच्चू भाऊ कडू तुम आगे बढ़ो.
जय. हम तुम्हारे साथ है.
मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ है.
शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी अरे कोण म्हणताय देत नाही?
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे कोण म्हणताय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
जय जवान, जय जवान,
जय किसान, जय किसान.
जय शिवराय. महाराष्ट्राचा लढवय्या योद्धा श्रीमान बच्चूभाऊ कडू मागील 5 दिवसापासून आमरण उपोषणाला बसले आहेत आणि बच्चूभाऊंची मागणी, बच्चूभाऊंच्या उपोषणाचा विषय म्हणजे ह्या सरकारनं निवडणुकीमध्ये दिलेलं आश्वासन पाळा म्हणून त्यांचं उपोषण चालू आहे. मला वाटतंय देशातलं हे पहिलं उपोषण असेल की एखादं सरकार निवडणुकीच्या आधी आश्वासन देतं, आपल्या अजेंड्यामध्ये विषय घेतं आणि तो पाळला जावा, त्या जे तुम्ही आश्वासन दिलेलं आहे त्याची पूर्तता व्हावी यासाठी उपोषण चालू असणारं हे भारतातलं पहिलं उपोषण असेल की तुम्हीच सांगितलं होतं इलेक्शनमध्ये आम्ही शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करू, शेतकऱ्यांचा उतारा कोरा करू. सरकार मागच्या जवळपास 10 वर्षापासून तेच सरकार आहे, आताच्या 6 महिन्यामध्ये तेच सरकार आहे, तरी देखील शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या कचा सुद्धा उल्लेख साधा या ठिकाणी केला जात नाही. ह्या सरकारनं गृहीत धरले लोकांना की इलेक्शनमध्ये फक्त आश्वासन द्यायची, मोठ्या मोठ्या गप्पा मारायच्या, मोठी मोठी त्या ठिकाणी वल्गना करायच्या, मोठी मोठी भाषणं करायची आणि प्रत्यक्षात काही करायचं नाही. 2014 साली हे सरकार सत्तेमध्ये येत असताना यांनी सांगितलं होतं की आम्ही प्रत्येकाच्या खात्यामध्ये 15-15 लाख रुपये टाकू. एक रुपया टाकला नाही आतापर्यंत. यांनी 15 वर्ष झाली सत्तेत आहे, जवळपास तिसरी टर्म आहे यांची, रुपया कोणाच्या खात्यात टाकला नाही.
बसा, तुमच्यासाठी
त्याचबरोबर ह्या सरकारनं कालच्याच इलेक्शनला असं सांगितलं होतं की आम्ही लाडक्या बहिणीसाठी 2100 रुपये करू. 2100 रुपये करायचं तर लांबच, जवळपास या 21 लाखापेक्षा जास्त कितीतरी महिलांचे त्या ठिकाणी त्यांनी लाडक्या बहिणीची योजनाच बंद करून टाकली आहे. म्हणजे बोलायचं एक आणि करायचं एक अशा पद्धतीची वागणूक या सरकारची आहे. शेतकऱ्यांचा कोरा हे सरकार म्हणत होतं की आम्ही उतारा कोरा करू, उतारा कोरा करायला सोडलाय. 31 मार्चला 3 दिवस फक्त कमी आहेत. 28 मार्चला या राज्याचे अर्थमंत्री असं म्हणतात की आम्ही कोणत्याही प्रकारे शेतकऱ्यांचं कर्ज माफ करणार नाही. 3 दिवस आधी सांगते, तुमच्या तुम्ही बँकेत जाऊन कर्ज भरा.
अरे बाबा, आमच्याकडे जर 2-2 5-5 लाख आमच्या घराणे असतील तर आम्ही तुझं कर्ज ठेवूच कसं? ही फक्त या राज्याच्या अर्थमंत्र्याला जमतंय 70-70 हजार कोटी हाणायचं आणि घराणे ठेवायचं आणि एक रुपया बँकेचा भरायचं नाही, ती सरकार करणं माफ करून घ्यायचं. आम्ही शेतकरी प्रामाणिक आहोत, आम्ही शेतकरी खाल्लेल्या मिठाला जागणारे आहोत. आमच्याकडे जर घरामध्ये 10 रुपये असतील तर आम्ही आमच्याकडे 100 रुपयाचा आव आणणारी माणसं आम्ही आहोत. पण तुम्ही आयत्या वेळेस 3 दिवस फक्त आधी सांगता की ती कर्ज जाऊन भरा. अरे तू गृह त्या अर्थमंत्री आहे का लुटारू मंत्री आहे, हा प्रश्न या महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनामध्ये पडलेला आहे. त्याच्यामुळं तुम्ही असली ढोंग आणू नका. तुमचं हे सरकार आणि तुम्ही दिलेली आश्वासनं म्हणजे या महाराष्ट्राच्या जनतेच्या दृष्टीनं लबाडाचा अवतार आहे. जेवल्याशिवाय काय खरं नाही यांचं. नुसतं गप्पा मारते ती, नुसतं मोठे मोठे आश्वासनं, प्रत्यक्षात कृती मात्र शून्य. ज्या सरकारनं आश्वासनं दिली ती आणि आमची मतं घेतली ती, अरे त्या मताला तर जागा तुम्ही. तुम्हाला काय लाज आबरूची काय नावाची गोष्ट आहे का नाही? आज बच्चूभाऊ कडू त्या ठिकाणी 5 दिवस झाले उपोषणाला बसले तर आणि या राज्याचे महसूल मंत्री आणि भाजपचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे असं म्हणते कलेक्टरला पाठवलं तुम्ही उठा तिथं आंदोलनाला. अरे बच्चूभाऊ कडूंच्या मागा आज या महाराष्ट्रातला आणि संबंधित देशातला शेतकरी उभा आहे आणि तुम्ही फक्त कलेक्टरला पाठवून पुढची आश्वासनं देऊन तुम्ही जर त्या ठिकाणी आमचा कुठल्याही प्रकारे शेतकऱ्यांचा छळ करणार असाल, शेतकऱ्यांच्या नेत्यांना त्रास देणार असाल तर लक्षात ठेवा, इथून पुढच्या प्रत्येक इलेक्शन मध्ये मतरूपी छळ हा महाराष्ट्रातील शेतकरी केल्याशिवाय तुमचा राहणार नाही. कारण तुमच्या असल्या आश्वासनं, तुमच्या असल्या नुसत्या घोषणा, नुसती भाषणं ऐकून आता या महाराष्ट्रातला शेतकरी कंटाळलेला आहे, त्याला त्याचं वजन झालेलं आहे, त्याला तुमच्या बाबतीत त्या ठिकाणी रोष निर्माण व्हायला लागलेला आहे. म्हणून तुम्हाला जर असं वाटत असलं आमच्याकडे 240 आमदार आहेत तर लक्षात ठेवा, ते 240 आमदार निवडून देणारा हा शेतकरी इथून पुढच्या काळामध्ये तुमचं 40 वर संख्या आणल्याशिवाय राहणार नाही. ही गोष्ट सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. सत्तेचा माज हा चांगला नाही. हा देश भल्या भल्यांना पाडलेला हा देश आहे इलेक्शन मध्ये. त्याच्यामुळं इथून पुढच्या काळात तुमची सुद्धा अवस्था आम्ही माज सत्तेचा उतरवल्याशिवाय सोडणार नाही. ही गोष्ट सगळ्यात पहिल्यांदा लक्षात घ्यावी. तुम्ही दिलेलं आश्वासन आहे शेतकऱ्यांची कर्जमाफी करतो, आज उद्या तुम्ही कर्जमाफी करा, नसल तर आता जे आमचं गांधीगिरी पद्धतीनं आंदोलन चालू आहे, 14 तारखेपासून आमचं आंदोलन या देशामध्ये शहीद झालेल्या भगतसिंगांच्या कार्याला अनुसरून इथून पुढच्या काळामध्ये आक्रमक आंदोलन आम्ही महाराष्ट्रामध्ये करू. ही गोष्ट लक्षात घ्या. तुम्हाला ज्या सत्तेचा माज आहे त्या सत्तेचा माज या महाराष्ट्रातील शेतकरी येणाऱ्या इलेक्शनमध्ये उतरल्याशिवाय राहणार नाही. ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय जवान, जय जवान, जय जवान,
जय किसान, जय किसान, जय किसान.
शेतकरी एकजुटीचा, शेतकऱ्यांच्या एकजुटीचा, शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी, शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी. अरे कोण म्हणतंय देत नाही, अरे कोण म्हणतंय देत नाही. बच्चू भाऊ कडू तुम आगे बढ़ो, मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. बार्शी तालुक्यातील शेतकऱ्यांच्या एकजुटीचा, बार्शी तालुक्यातील शेतकऱ्यांच्या एकजुटीचा. अरे कोण म्हणतंय देत नाही, अरे कोण म्हणतंय देत नाही. बच्चू भाऊ कडू तुम आगे बढ़ो, बच्चू भाऊ कडू तुम आगे बढ़ो, मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी, शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी. अरे कोण म्हणतंय देत नाही, अरे कोण म्हणतंय देत नाही.